श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना वेध लागते ते म्हणजे तुळशीच्या लग्नाचे. कारण आपण हिंदू आहोत, त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या दारासमोर एकतरी तुळशीचं झाड असतं आणि त्या तुळशीच्या झाडाचं आपण पूजा करत असतो दररोज. तिला दिवा तिला दिवा लावत असतो, अगरबत्ती दररोज आपण तिची हळदी कुंकानी पूजा करत असतो. त्याच तुळशीचं लग्न झाल्याशिवाय आपल्या ज्या हिंदू संस्कृतीनुसार आपल्या लग्न सराईला सुरुवात होत नसते. त्यामुळे आपण तुळशीचं लग्न हे दरवर्षी विधिवत लावत असतो. आणि ज्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर त्यांनी तो ते या दिवशी जरूर आणावे आणि तुळशीचं लग्न लावावे. कारण तुळशीचं लग्न लावल्याशिवाय आपल्या घरात मंगल कार्य होत नसतं. आणि तुळशीचं लग्न जर आपण लावलं तर कन्यादान केल्याचं पुण्य आपल्याला भेटत असतं. त्यामुळे जर तुमच्या घरात नसेल तुळस तर तुम्ही नक्कीच आणा आणि त्या दिवशी तुळशीचं लग्न जरूर लावा. जसं की लग्न सराईला या या दिवसापासून सुरुवात होत असते तुळशीचं लग्न झाल्याशिवाय. तुळशी विवाह हा आपण देवउठणी एकादशीच्या दिवशीच साजरा केला जातो. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांनी योगनिद्रेतून जागे होतात आणि या दिवसापासून चातुर्मास संपत असतो. या दिवसाला देवोत्थनी एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. तर या दिवशी भगवान श्रीहरी आणि तुळशी मातेची पूजा करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्यामुळे आपण तुळशी विवाह हा साजरा करत असतो. तर तो तुळशी विवाह साजरा करत असतो आणि आपल्या घरामध्ये एक मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण हा तुळशी विवाह साजरा करत असतो. तर यामध्ये आपण तुळशी विवाह साजरा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय घडतं, तर काही उपाय आहे. जसं की जर तुम्ही वैवाहिक जीवनात काही समस्या येत असेल तर त्या दूर होतील. तसेच या दिवशी तुमच्या जोडीदारासमोर जर तुम्ही मला मंगलाष्टकाचं जर पठण केलं तर शुभ मानलं जातं. यामुळे आयुष्यात सकारात्मकता वाढत असते. नंतर घरात सुख शांती टिकून ठेवण्यासाठी तुळशीसमोर आपण तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि आर्थिक समस्येपासून आपली मुक्तता होत असते. त्यानंतर आहे की जर तुम्ही अखंड सौभाग्याची जर प्रार्थना करत असाल किंवा पुत्रप्राप्तीसाठी जर प्रयत्न करत असाल तर तुळशी विवाहाच्या दिवशी शालिग्राम आणि तुळशीचा विवाह आपण जरूर लावायचा आहे. कारण यामुळे जीवनात सुख शांती या टिकून राहत असते. त्यामुळे तुमच्या घरात जर तुळशीचं रोप असेल तर नक्कीच तुम्ही तुळशीचं विवाह दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी साजरा करा आणि तिचे आशीर्वाद तुमच्या वरती अखंड राहू द्या.
तर ती तर तुळशी विवाह हा कोणत्या दिवशी आहे? बऱ्याच जणांना खूप संभ्रमात आहे की बारा तारखेला आहे की तेरा तारखेला, परंतु बारा तारखेला एकादशी चालू होते आणि तुळशी विवाह हा तेरा तारखेला चालू होतो. म्हणजेच काय तर आपण तुळशी विवाह हा तेरा तेरा तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवसामध्ये आपण तुळशी विवाह साजरा करणार आहोत. तुम्हाला ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी कर करू शकतात. तर बऱ्याच जणांना प्रश्न आहे की तुळशी विवाह हा कधी करायचा असतो, तर तुळशी विवाह हा तिन्ही सांजेच्या वेळेस, त्याला मुहूर्त वगैरे काही नसतो, आपण तिन्ही सांजेच्या वेळेस तुळशी विवाह करू शकतो. म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण तुळशीचा विवाह करू शकतो. तर तुळशीचा विवाह हा कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, कोणते साहित्य लागते, तर तुळशी विवाहासाठी आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे. जिथे आपण तुळशी विवाह कर तुळशी विवाह करताना आपण कोणतंही शुभ कार्य करत असताना आपण गणपतीची पूजा करत असतो. त्याच पद्धतीने आपण गणपतीची आपण सगळ्यात आधी स्थापना करून म्हणजे दोन विड्याचे पानं त्यावरती सुपारी ठेवून आधी तुळशीची आपण पूजा करणार आहोत. करणार आहोत. तिथे आपल्याला मांडव म्हणून आपल्याला जी फुलं असेल किंवा आंब्याचे पानं असेल त्यांनी सगळीकडे तोरणं लावायची आहे, म्हणजे आपला तो एक प्रकारचा मांडव झाला. त्यानंतर आपल्याला आप जिथे आपण चौरंग किंवा पाट ठेवलेला आहे त्या पाटाला आपण चार ऊसाचे ऊस टांगायचे आहे, उभे करायचे आहे, कारण यामुळे विवाह हा अपूर्ण आहे. कारण ऊसाचा आपण मंडप करत असतो, त्यामुळे ऊसाचा मंडप करायचा. त्यावरती आपल्याला जी एखादी आपल्या घरामध्ये तुळस आहे तर ती तुळस घ्यायची आहे. त्याआधी चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला एक लाल पांढरं का लाल लाल कापड घ्यायचं, त्यावरती आपल्याला तांदळाने अष्टदल काढायचं किंवा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, नंतर आपल्याला ती कुंडी त्यावरती ठेवायची आहे. त्याच पद्धतीने समोरच लगेच आपल्याला एक दुसरा पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती आपल्यालाच एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे, लाल कलरचं असलं तरी चालेल. त्यावरती आपल्याला बाळकृष्ण ठेवायचा आहे, परंतु बाळकृष्ण आपण तांदळात ठेवत नाही, कारण बाळकृष्णाला तांदूळ चालत नाही, त्यामुळे आपण त्यांना तीळ अर्पण करायचे आहे. तिळावरती आपण ते तिळाने स्वस्तिक काढून मग आपण बाळकृष्ण ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला तुळशीला साडी नेसायची आहे, कोरी साडी आपण घाल घातलेली नसावी, कोरी साडी असेल ती कोरी साडी आपण तुळशीला घालायची. ती कोरी साडी घातल्यानंतर आपण देवी जसं आपण एखादी नवीन नवरी असती जशी साज शृंगार करत असते त्याच प्र त्याच पद्धतीने तिला सौभाग्याचे सगळेही अलंकार द्यायचे आहे. जसं की हार असेल, वेणी असेल, मणिमंगळसूत्र असेल, जोडवे असेल, विरुदे असेल किंवा बांगड्या असेल, कानातले, नाकातले हे सगळे अलंकार आपण तिला घालायचे आहे, परिधान करायचे आहे. नंतर पंचखाद्य जे असतात जसं की खारी, खोबरं, बदाम हेही तिला अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला जे फळं असतात, बोर असेल, आवळा असेल, चिंच असेल, कवट असेल, अशा प्रकारचे जे पाच फळं आहेत तर त्या देवीला म्हणजेच तुळ तुळसा मातेला आपल्याला ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर छान कडेनी रांगोळी काढायची आहे, रांगोळीनी सजावट करायची आहे आणि अगदी नवीन नवीन वधूसारखं तिला आपल्याला नटवायचं आहे. नंतर तिची ओटी भरण्यासाठी आपल्याला एक ब्लाऊज पीस आणि एक नारळ द्यायचं आहे. त्यानंतर एक छानसं एक कलश आपल्याला तिथे स्थापन करायचा आहे, कारण कोणतंही शुभ कार्य करत असताना आपण कलश स्थापन करत असतो. त्याच पद्धतीने तुळशी विवाहाच्या दिवशीही एक कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन केल्यानंतर आपल्याला तुळशीचं पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा केल्यानंतर आपण तिला जे फराळाचे पदार्थ आहेत ते फदारा फराळाचे पदार्थ आपण अर्पण करायचे, म्हणजे नैवेद्य दाखवायचा आणि अक्षदा बनवायच्या आहे, जेणेकरून त्या अक्षदामध्ये हळदी कुंकू मिक्स करून प्रत्येक जेवढे लग्नासाठी हजर व्यक्ती असेल त्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये आपण अक्षदा द्यायचे आहे. नंतर आपण शालिग्राम आहे त्यांनाही वस्त्र परिधान करायचे आहे, जसं की त्यांना धोतर असेल किंवा टोपी असेल हेही त्या ठिकाणी ठेवायचं आहे. एक नारळ नारळही अर्पण त्यांना करायचं आहे. जसं की नवीन नवरदेव असतो आपण त्याला नारळ त्याच्या हातामध्ये देत असतो, त्याचप्रमाणे नारळ आणि करदोरा त्याच पद्धतीने आपण शालिग्राम म्हणजेच बाळकृष्णालाही नारळ आपण अर्पण करणार आहोत, म्हणजे त्यांच्याजवळ ठेवणार आहोत. त्यानंतर म मधोभा मध्यभागी दोघा जणांची दोघा जणांना लग्नाच्या आधी आपल्याला एक हळद दोघांना लावायची आहे. ती म्हणजे हळद लावताना आपण ती दुधामध्ये आधी भिजत ठेवायची आहे, नंतर तुळशीला आणि नंतर शालिग्राम यांना आपण ती हळद लावायची आहे, कारण हळदीशिवाय विवाह होत नाही. आधी हळद आणि नंतर आपण लग्न लावत असतो. त्याच पद्धतीने आपण दोघांना हळद लावायची आहे. त्यानंतर लग्नाची तयारी करायची आहे आणि नंतर मध्यभागी आपल्याला एक न अंतरपाट, जसं नवर नवीन नवरदेव नवरीला अंतरपाट आपण घेत असतो त्याच पद्धतीने दोन व्यक्तींनी मध्ये अंतरपाट घ्यायचा आहे नवीन उपरणं. आणि नंतर आपल्याला तिची पंचोपचार दोघांची पंचोपचार पूजा करून आपण जे तांदूळ आहे तर ते तांदूळ मंगलाष्टक म्हणून दोघांना दोघांच्या डोक्यावरती टाकायचं आहे. आणि दोघांच्या डोक्यावरती टाकल्यानंतर आपल्याला नंतर आरती करायची आहे देवीची आणि सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. परंतु एक लक्षात ठेवायचं आहे की जे तांदूळ आपण तुळशीच्या किंवा ज्या शालिग्रामच्या अंगावरती जे तांदूळ टाकत असतात ते पडलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. ज्यांच्या घरामध्ये विवाहिक मुलं मुली असतील तर त्यांना ते तांदूळ त्यांच्या डोक्यावरती टाकायचे आहे, कारण जेणेकरून त्यांचा विवाह लवकर जमण्यास मदत होत असते तुळशीचं लग्न केल्यानंतर. तर त्याच पद्धतीने जी आपण तुळशीला जी साडी कोरी साडी परिधान केलेली असते ती साडीही आपण जी नवीन म्हणजे मुलगी एखादी लग्नाला असेल, आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या पाहुण्यांची असेल किंवा आपल्या शेजारी असेल, तर त्या मुलीला आपण दान म्हणून किंवा त्या मुलीचं लग्न लवकर जमावं यासाठी आपण ती साडी त्या मुलीला घालण्यासाठी द्यायची आहे. कारण जेणेकरून त्या मुलींना जर ती साडी घातली तर तिचं लग्न लवकर जुळू शकतं. तर अशा पद्धतीने आपण नक्कीच तुम्ही विवाह तुम्ही संपन्न करू शकतात. आणि सगळ्यांना प्रसाद म्हणून फराळाचे पदार्थ किंवा जो काही प्रसाद केलेला असेल तो प्रसाद तुम्ही आरती म्हणून झाल्यानंतर प्रसाद द्यायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा म्हणजेच आपल्याला ज्या ठिकाणी तुळस असेल त्या ठिकाणी आपण ते सगळंही व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच तुळशीचं लग्न करू शकतात. श्री स्वामी समर्थ.